राज्यातल्या 288 विधानसभा मतदारसंघांसाठी आज मतदान. सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करता येणार. काही नक्षलग्रस्त भाग दुपारी 3 पर्यंतच मतदान. मतदानाच्या आधी राज्यभरात ठिकठिकाणी मॉक पोल्स. अधिकारी राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसमोर ईव्हीएम व्यवस्थित काम करत आहे की नाही याची तपासणी. पालिकेचे 60,000 तर पोलीस आणि सरकारी यंत्रणेचे 40,000हून जास्त कर्मचारी निवडणूक ड्युटीवर. तर आज राज्यभरातील आठवडी बाजार बंद राहणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बँका, शेअर बाजार आणि मद्याची दुकानं बंद राहणार. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही रजा. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आज मतदान. काँग्रेसचे रवींद्र चव्हाण आणि भाजपचे डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्यात लढत. महाराष्ट्र आणि झारखंडसह 4 राज्यातील 15 जागांवरही आज मतदान. महाराष्ट्रासह झारखंडमध्येही शेवटच्या 38 जागांसाठी मतदान. सकाळी 7 ते सायंकाळी 5 पर्यंत मतदान पार पडणार. डहाणूमध्ये बहुजन विकास आघाडीला मोठा धक्का. मतदानाच्या पूर्वसंध्येला डहाणूचे उमेदवार सुरेश पाडवींचा भाजप प्रवेश. बहुजन विकास आघाडीचा डहाणूतील मविआच्या उमेदवाराला पाठिंबा. मतदानाच्या आदल्या दिवशी शेकापचं फेक पत्र व्हायरल. उरण आणि पेण मतदारसंघात शेकापचा भाजपला पाठिंबा असल्याचा पत्रात उल्लेख. हल्ल्याप्रकरणी अनिल देशमुखांनी जबाब नोंदवला नाही. नागपूर ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकांची माहिती. रक्ताचे डाग किंवा सीसीटीव्हीत 2 बाईकवर 4 जण जातानाही दिसले नसल्याचंही स्पष्टीकरण.
एबीपी माझा. उघडा.